उद्या या डीपीडीसीच्या माध्यमातून असणार.
नाही, जिल्हा नियोजन समितीची बैठक नगरपालिका, महानगरपालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीनंतरची होते. पुढच्या वर्षीच्या कामाचं नियोजन, पुढच्या वर्षीच्या सगळ्या विकास कामांसाठी आवश्यक असणाऱ्या निधीला मान्यता आणि जे काय आता राज्यस्तरीय डी पी सी होणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा जो अपेक्षित आपल्याला विकास कामांसाठी निधी वाढवून मागायचा आहे त्यासाठीचं नियोजन, अशा तीन विषयांसाठी आजची बैठक आहे.
डीपीडीसीचे नवनियुक्त सदस्य कधीपर्यंत नेमले जाणार आहेत? काय?
आता आपण बघितलं असेल की तिन्ही निवडणुका झाल्यात, त्यामुळे साहजिकच आता ह्या सगळ्या निवडणुका झाल्यामुळे एका बाजूला निमंत्रित सदस्य होतील, दुसऱ्या बाजूला जे काही एकूण सगळे महानगरपालिका आणि जिल्हा परिषदमधून येणार आहेत ते सगळे सुद्धा सदस्य येतील आणि प्रत्यक्ष डी पी टी सीचं काम अजून गतिमान पद्धतीनं पुढे चालेल.
अ, जिल्हा परिषदेचा निकाल हाती आला. अ, खरं तर महायुतीनं सत्ता स्थापन करू शकेल इतकं संख्याबळ मिळवले, मात्र दुसऱ्या बाजूला सतेज पाटलांनी हसन मुश्रीफांना सांगितलेलं की आमचा पाठिंबा हवा असेल तर आम्ही देतो, मैत्री जपण्याचा प्रयत्न होताना दिसतोय.
खरं तर यापूर्वी आपण बघितलं असेल की राज्यात महायुतीची सत्ता आल्यापासून नगरपंचायती, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद सगळीकडेच महायुतीची सत्ता आलेली आहे, त्यामुळे कुणाच्या पाठिंब्याची तशी आवश्यकता नाही. आता प्रश्न असा आहे की आम्ही सगळे मंडळी यापूर्वी सुद्धा ठरले की जिथं शक्य असेल तिथं युती, जिथं शक्य नसेल तिथं स्थानिक पातळीवरती लढाई करून सुद्धा महायुती म्हणून आपण सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे. त्याच सूत्राप्रमाणे जिल्हा परिषदला सुद्धा आम्ही सगळेजण एकत्रित येऊन महायुतीची सत्ता स्थापन करू.
शिरोळमधल्या चार जागांवरती हसन मुश्रीफ यांनी देखील दावा केलेला आहे आणि शिवसेना देखील दावा करते. नेमक्या या चार सीट कुणाच्या आहेत?
राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब आमचे आमदार हे आमचे सहयोगी सदस्य आहेत, त्यामुळे यापूर्वीपासूनच ते आपल्यासोबत आहेत. मला वाटते दावा म्हणण्याची गरज नाही, आमच्या सगळ्यांच्या समेत यड्रावकर साहेब हे यापूर्वीपासूनच आहेत.
अ, मोफत आरोग्य मोफत मोफत उपचार असताना सुद्धा ते सशुल्क करण्याचा एक जी आर निघाला होता. आता पुन्हा युटर्न घेत तो जी आर मागे घेण्यात आला.
मुळात असं झालं होतं, दीडशे दिवसांच्या प्रोग्राममध्ये जी काही एकूण गड दीडशे दिवसाच्या प्रोग्राममध्ये जो काही जी आर अपलोड करायचा होता त्यामध्ये ती घटनाक्रम त्यामध्ये झाला होता. यातली दुरुस्ती आमच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात आली, त्यातली दुरुस्ती केलेली आहे.